नाही आवाज आहे रे तुला. हे बघा जम्बो वडापावचे मालक बघा काय करतायत. पाणी सर्व्हिस. काय रे, कुठे गेला दादू? तर हा एक कार्ड म्हणजे बाहेर यायला मला. अरे मला होईल तो, मग घेऊन जा. हे दादू इथे स्टॉल नाही टाकलाय, कुठं आहे तो? तुझा नाही काय? तरी मला वाटलं मी तिथे गेलो तर जार शोधायला गेलाच नाही. दादूचा जॉब. हे बघा चोर. हा एक कार्ड फक्त मग येतो खाली. हा कार्ड अरे मला अडकवली.
चार सगळे मिळाले.
एक तिकडे आहे वाटतं बाबादाची इथं आहे. बाकी चार भरलेले आहेत. आता इथं उर्वरित किती आहेत ते बघतो मी आता. रिकामे घेऊन जाईल. हा रिकामे आहेत ते मी आता घेऊन जाणार आहे. चार भरलेले आहेत ते दोन आणि हे दोनच कमी आहेत. हा दोन, तो बघ तिकडे आहेत दोन, ते बघ, ते बघ तिकडे आहेत.
बाकी तुमचे तुम्हाला मिळालेत ना?
नाही नाही, आता एक फक्त बाबादाकडे आहे, तो आणत असेल तर बोल. मग 6 आणि हे 10, हे दोनच भरलेले आहेत, चार एकूण भरलेले आहेत, बाकी सगळे रिकामे आहेत. 10 आणलेत, जे आता नवीन आहेत ते काढून घ्यायचे.
ठेवताय?
हो ठेवायचे ते. हे जरा काढायला घे ना, काढायला घे ना, म्हणजे बाहेर येतं.
बाबा त्याला फोन लाव, तो आणतोय काय बघ, म्हणजे घेऊन जातो मी आता. एकदा रिकामा ना त्याच्याकडं, बाबा त्याकडं.
असं असं रिकामाच असेल वाटतं तो.
हा मग घेऊन जातो ना आता. माझ्याकडे जार कमी झालेत. एकाला नाचायला सांग ना इथं. हीच मजा असते आमच्या कोकणात भावा. शिमग्याची तयारी जोरदार चालू होईल आता. रिकामे ते इथं
खैराचे व्यापारी.
व्यापारी, खैराचे मूलभूत व्यापारी. हा बघ खाली दोन आहेत रिकामे आहेत.
हे भरलेले आहेत.
पाच सहा आहेत, पाचच आहेत, सहा आणि चार भरलेले आहेत. ओके. आहा, वाजतोय बघा.
आवाज कर,
आवाज कर ना, लाईव्ह मारतो थोडा.
आवाज कर रे.
16 जार तुझ्याकडे आहेत आता. का बंद केला? कालचे कालचे आहेत ते.
ट्रॉफी त्या आतमध्ये ठेवल्या बाय.
आमचे स्पॉन्सर सगळे आणि संघ मालक.
वाढले. पडणार ते अडून अडून. का बंद केला?
ऑपरेटर नवीन आहे.
माहोल आला आणि हे बघ हीच गेले माझे, नेटवर्कच गेला.
तो शिकतोय अजून.
माझा काढ रे भावा एक. ए भाऊ, माझा एक फोटो काढ इथे जरा, बारक्या भावाचा फोटो जरा जास्त काढ.
न्यायला बोलवतो आले येत नाही आणि बोलतो हे कधी मी बस आल्यावरती.
पाठवलं ना गाडी आपली? अरे काय माणूस आहे.
अरे शेवटीला तो माहितीये ना तुला, त्यांच्यावर कधी विश्वास ठेवशील का तू?
काय भाव आहे शेवटी. पाकडा घालला.
अरे काय झालाय तुला? मी तर दे बाबा, मी लावतो.
लाव एखाद दुसरा काहीतरी.
वागून जिंदगी जाते.
रांडेचे ऐकत नाही तरी.
कोकणी भाषेतली शिवी रांडाची आहे, बस.
काय करणार नाही, पण काय बोलू पण शकत नाही ना. आपले दात आणि आपले चोट.
थांबा.
आपलंच होत.
काय बोललास?
Very very thank you.
राखे आलास?
बघू आता मला
झालं समाधान? मग
ते दिल्ली लावतो आता मला लावायचं.
गावला गावला. ऐकू दे आवा गाणं.
हा पण आला पाहिजे.
बदनामी हे आज दिली बाग नंद किशोरा आवती लाज तुझ्या रे रीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
अडवत नाही ना चान्स भेटत आहे.
दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. डावरले मी सावरले जाऊ कशी चोरून जावे. मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
धूम तक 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 धूम तक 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 धूम तक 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 तक.
ए, पुढे गेलाय, पुढे गेलाय.
दादा.